मित्रांनो, सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत. खरं तर आजचा व्हिडिओ हा एका धार्मिक दृष्टिकोनातून मी बनवलेला आहे. मुळात जगामध्ये जितके पण धर्म आहेत, प्रत्येक धर्माचं एक तत्वज्ञान आहे. त्याला बेस असो अथवा नसो, मानवी कल्याणाची त्याच्यामध्ये नीतिमूल्ये असोत अथवा नसोत, पण धर्म म्हणून त्या धर्माची, मग तो कुठलाही धर्म असो, जैन असो, ख्रिश्चन असो, बौद्ध असो, हिंदू असो, वैदिक असो, इस्लाम असो, प्रत्येक धर्माची त्या त्या धर्माच्या अनुयायांना घालून दिलेली, त्या त्या धर्मसंस्थापकांनी, त्या त्या धर्मप्रवर्तकांनी घालून दिलेली काही तत्व आहेत, काही नीतिमूल्ये आहेत, काही आचार विचार आहेत, काही रूढी परंपरा सुद्धा आहेत. अशाच काहीशा रूढी परंपरा आणि धर्माला पोरखेळ समजणाऱ्या लोकांसाठी खरं तर हा व्हिडिओ मी बनवत आहे. आज दुपारचीच घटना आहे. सत्यभामा सौदरमल ह्या आमच्याकडे बहिणीला ताई पण म्हणतात आणि बाई पण म्हणतात. मोठ्या बहिणीला बाई म्हणतात आणि ती छोटी असेल तर ताई पण म्हणतात. तर माझ्याकडून ताई किंवा बाई असे दोन्हीही शब्द आले तर कदाचित त्याचं बहिणीपेक्षा वेगळं कुठलंही नातं कोणी जोडू नये. तर त्या ताईंनी एक मातंग समाजातल्या व्यक्तीच्या लग्नाची पत्रिका फेसबुकवर टाकली आणि त्याला परिवर्तनवादी, क्रांतिकारी असे काहीतरी स्टेटमेंट देऊन बुद्धासोबत हिंदू समाज सुधारकांची फोटो दाख टाकलेली त्याच्यामध्ये त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्याला ते परिवर्तन म्हणतायत. कदाचित ते त्यांच्या बुद्धीला पटत असेल आणि ते त्यांच्या बौद्धिक क्षमतेची लेवल तितकीच असेल बुद्धाच्या धम्माबद्दल, बुद्धाच्या सिद्धांताबद्दल आणि एकंदरीतच बाबासाहेब आंबेडकरांनी जो बुद्धाचा धम्म भारतामध्ये प्रवर्तित केलाय त्या धम्माबद्दल. पण खरं तर हे अशा पद्धतीचं विकृतीकरण आम्ही स्वतःला बौद्ध म्हणून घेणारी लोक कशी काय सहन करतोय हा अतिशय माझ्यासाठी महत्त्वाचा मुद्दा आहे. लग्न असेल किंवा अंत्यविधी असेल किंवा अन्य कुठलेही धार्मिक सण असतील, या धार्मिक सणाला प्रत्येक धर्मामध्ये एक विधी आहे, त्याची तत्व आहेत, त्याची मूल्ये आहेत आणि त्याचा आधार आहे. बौद्ध धर्मामध्ये सुद्धा लग्न ह्या पद्धतीला एक विधी आहे, आणि तो विधी फक्त बुद्धाच्या आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या, अर्थात ज्या ज्या लोकांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली म्हणजे जे दीक्षित आहेत अशाच लोकांना अनुसरून किंवा त्यांना साक्षी ठेवून किंवा त्यांना प्रमाण मानून किंवा त्यांच्या विचारांना प्रमाण मानून असे विधी बौद्ध धम्मामध्ये घेतले जातात. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस बौद्ध धम्माची दीक्षा घेत होते त्यावेळेस त्यांच्या समोर बुद्ध आणि आता जे बोधिचिन्ह म्हणतो आपण ते शाक्यसिंह, बुद्ध आणि शाक्यसिंहांशिवाय दुसरं कोणाचीही प्रतिमा त्या ठिकाणी नव्हती. आता बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धाचा धम्म स्वीकारला त्यावेळेस त्यांनी फक्त बुद्धाची मूर्ती ठेवली होती किंवा बुद्धाची मूर्ती सोबतच शाक्य सिंह जे होते, बोधिचिन्ह म्हणून ज्याला आज आपण मान्यता दिलेली आहे, ते बोधिचिन्ह होते. पण बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या लोकांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली, मुळात त्या लोकांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर बुद्धाच्या बरोबरीला बाबासाहेब आंबेडकरांचं स्थान निर्धारित केलं आणि बाबासाहेब आंबेडकरांना बुद्धाच्या बरोबरीला आणून बसवलं. हा खरं तर बाबासाहेब आंबेडकरांप्रती आपल्या बौद्ध लोकांनी दाखवलेला विश्वास आहे, आत्मविश्वास आहे, ती त्यांनी त्यांची संस्कृती डेव्हलप केलेली आहे. पण बुद्धाच्या बरोबरीला धार्मिक कार्यक्रमांमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या बरोबरीला धार्मिक विधींमध्ये हिंदू समाज सुधारकांना बसवणं म्हणजे हिंदू समाज सुधारकांचे फोटो आणून लावणं, खरं तर ही कुठंतरी धार्मिक विटंबना आहे असं मला वाटतं. आज त्या ताईंनी जी पत्रिका दाखवलेली आहे, मुळात ते एका मातंग समाजातील व्यक्तीचं लग्न आहे असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, असू पण शकतं. त्यांना जर बौद्ध पद्धतीनं लग्न करायचंच आहे तर मग हिंदू समाज सुधारकांचा बौद्ध पत्रिकेवर म्हणजे बौद्ध धम्माच्या पद्धतीनं लावल्या जाणाऱ्या लग्न पत्रिकेवर काय संबंध? आपण इतर सामाजिक जीवनामध्ये, राजकीय जीवनामध्ये सर्व जातींना समावेशक म्हणून आपण हिंदू समाज सुधारकांच्या फोटो, प्रतिमा वगैरे वापरतो, त्यामध्ये कुठलंही गैर नाही किंवा कोणाला वाटत असेल त्यांनी ते वापरावं. पण आपण एखाद्या धार्मिक कार्यक्रमामध्ये, लग्न हा धार्मिक विधी आहे, त्याला तुम्ही सामाजिक सुद्धा देऊ शकता. आणि सामाजिक देत असताना जर तुम्ही त्याला बुद्धाला निग्लेक्ट केला असतं तर त्याला आम्ही सामाजिक पण म्हटलं असतं, पण तो धार्मिकच विधी होऊ शकतो. आणि धार्मिक विधीमध्ये विधी करत असताना त्या धर्माची काही मूलभूत तत्वे असतात, जसं बौद्ध धम्माची सुद्धा मूलभूत तत्व आहेत. नतावता धम्म नतावता धम्मधरो यावता बहुभासती अप्पंपी सुतवान धम्मं काय न पसती. बुद्ध बुद्धाशिवाय आणि बाबासाहेब आंबेडकरांशिवाय बौद्धांच्या पत्रिकेवर ज्या लोकांनी बुद्धाचा धम्म स्वीकारला नाही, बुद्धाच्या धम्माशी त्या लोकांचा काहीच काडीमात्रही संबंध नाही, बुद्धाच्या तत्वज्ञानाशी संबंध नाही, बुद्धाच्या सिद्धांताशी संबंध नाही, अशा लोकांचे फोटो बौद्ध धम्माच्या पद्धतीनं आम्ही लग्न करतोय म्हणून बुद्धाच्या बरोबरीला बसवणे किंवा बुद्धांच्या साहित्यामध्ये भेसळ करणे हे कुठंतरी चुकीचं आहे असं मला वाटतं. आणि यावर भारतीय बौद्ध महासभेवाले महार तर बोलणारच नाहीत. त्याचं कारण असं आहे की त्यांना तेवढी ट्रेनिंग दिलेलीच नाही कोणी की बुद्धाच्या पद्धतीनं, बौद्ध धम्माच्या पद्धतीनं जी लग्न लावली जातात त्या लग्नामध्ये कोणाचे फोटो असावेत, किती असावेत, कसे असावेत, लग्न लावत असताना आपण ज्या व्यक्तीचं लग्न लावतोय त्या व्यक्तीने धम्मदीक्षा घेतली आहे का, जर घेतली नसेल तर त्याला अगोदर धम्मदीक्षा दिली पाहिजे, धम्मदीक्षा दिल्याच्या नंतरच त्याला बौद्ध पद्धतीनं लग्न करता येतं किंवा त्यांचे अंत्यसंस्कार करता येतात. आता हे बऱ्याचशा लोकांना माहिती नाही आहे. ह्या सगळ्या प्रकारामध्ये हे जे काही बौद्ध साहित्य आणि संस्कृतीमध्ये जी काही भेसळ चाललेली आहे हे अतिशय निंदनीय आहे. बुद्धाचा धम्म, बाबासाहेबांची चळवळ म्हणजे लोकांना सगळा खिचडी वाटायला लागली, त्यांनी खिचडी तयार करून ठेवलेली आहे त्याची. कांशीरामचा अंत्यविधी झाला, कांशीरामच्या अंत्यविधीच्या वेळेस सुद्धा त्याचा अंत्यविधी बौद्ध पद्धतीनं करण्यात आला. मुळात त्याने बौद्ध धम्माची दीक्षा घेतली होती काय? तर नाही. ज्या व्यक्तीने बौद्ध धम्माची दीक्षाच घेतली नाही त्या व्यक्तीचा जिवंत त्या व्यक्तीचा मृत्यूपणी मृत्यू झाल्याच्या नंतर बौद्ध पद्धतीनं संस्कार करणं ही सुद्धा त्या धर्माची विटंबनाच आहे. ज्या व्यक्तीने तो धर्म स्वीकारला नाही त्या व्यक्तीचा कुठलाही विधी त्या धर्म पद्धतीनं करणं खरं तर ही एक प्रकारची विटंबना आहे. आणि अशा पद्धतीच्या ज्या विटंबना आहेत ह्या आपल्याच काही लोकांकडून होत आहेत, तर ह्या कुठंतरी थांबल्या पाहिजेत, अशा विटंबना झाल्या नाही पाहिजेत. मी बीडमध्ये सुद्धा ज्यावेळेस हनुमंत उपरे काकांचं निधन झालं त्यावेळेस त्यांच्या अंत्यविधीला उपस्थित होतो. आजही तो प्रसंग माझ्या डोळ्यासमोर आहे. उपरे काका बौद्ध धम्माची दीक्षा घेऊ शकले नाहीत, त्यांचं अकाली निधन झालं. पण ज्यावेळेस त्यांचं निधन झालं त्यांना अग्नी देण्याच्या अगोदर, त्यांचा अंत्यसंस्कार करण्याच्या अगोदर उपरे काकांच्या सगळ्या कुटुंबांनी बौद्ध धम्माची अगोदर दीक्षा घेतली आणि नंतर काकांचा अंत्यविधी झाला. त्यामुळं काकांना जे काम करता आलं नाही ते काकांच्या पोरांनी केलेलं आहे. यामध्ये एकनाथ आव्हाडांचं पण काम उखाणण्यासारखं आहे सारखं आहे. त्यांनी सुद्धा बौद्ध धम्माच्या प्रचार प्रसारासाठी भरपूर काम केलेलं आहे. पण मला सांगा, बौद्ध धम्माच्या पद्धतीनं लग्न करत असताना अण्णाभाऊ साठेंच्या ना फोटोंचा काय संबंध आहे? लहुजी वस्ताद साळवेंच्या फोटोचा काय संबंध आहे?
किंवा अन्य जे काही हिंदू धर्मामध्ये जन्माला येऊन हिंदू धर्मातच मृत्यू पावले अशा लोकांचा बौद्ध धर्म पद्धतीने लग्न लावत असताना त्या पत्रिकेवर टाकण्याचा संबंध काय है ना? म्हणजे तुम्हाला कुणीकडूनही करून काय होईना बुद्धाचा धम्म पुन्हा कलंकित करायचा आहे, तो तुम्हाला पुन्हा भेसळ करून नष्ट करायचा आहे, तो पुन्हा तुम्हाला उद्ध्वस्त करायचा आहे. यासाठी चाललेल्या गोष्टीला जर तुम्ही क्रांती म्हणत असाल, परिवर्तन म्हणत असाल तर हे परिवर्तन नाही, ही बुद्धाच्या धम्मामध्ये सुरू असलेले विकृतीकरण आहे. यावर बौद्ध लोकांनी आक्षेप घेण्याची गरज आहे. ज्या व्यक्तीने दीक्षा घेतली नाही त्याला बौद्ध पद्धतीने लग्न करण्याचा अधिकार नाही. जो व्यक्ती दीक्षा घेईल, दीक्षा हा बौद्ध धर्मामधला सर्वात महत्त्वपूर्ण भाग आहे. हा प्रत्येक धर्मामध्ये असतो. प्रत्येक धर्मामध्ये जा तुम्ही, प्रत्येक धर्माला धर्म स्वीकारत असताना त्यांचा एक विधी असतो, तो विधी पार पाडावा लागतो, तो विधी घ्यावा लागतो. तसाच बौद्ध धर्मामध्ये दीक्षा हा विधी आहे. आणि ज्या लोकांनी धम्मदीक्षा घेतली नाही त्या लोकांना धम्माच्या स्टेजवर मुळात कुठलं स्थान नसतं, धम्माच्या कार्यक्रमांमध्ये सुद्धा कुठलं स्थान नसतं. तरी सुद्धा आपण या गोष्टींना क्रांती म्हणून स्वीकारतोय, परिवर्तन मधून स्वीकारतोय, याचा अर्थ आपल्यापेक्षा मूर्ख आपणच आहोत, दुसरे कोणीही नाही.